नमस्कार मित्रांनो, तर ठरलं तर मग या मालिकेच्या पुढील भागामध्ये काय चाललंय ते आपण जाणून घेऊयात. तर आता सायली अर्जुनकडे जाते आणि म्हणते, आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजप्रमाणे आपल्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजला 2च दिवस शिल्लक राहिलेले आहेत. तेव्हा अर्जुनही सायलीकडे पाहतच राहतो. त्यानंतर सायली बाहेर जाण्यासाठी दरवाजा उघडते. तेव्हा अर्जुन म्हणतो, थांबा मिसेस सायली, मला तुम्हाला काहीतरी सांगायचं आहे. तेव्हा सायली ऐकत नसते आणि ती दार उघडते. तेव्हा अर्जुन सायलीला थांबवण्यासाठी उठतो. तेव्हा त्याला ती खुर्ची खूप जोरात लागते. तेव्हा सायली पळतच अर्जुनकडे जाते आणि म्हणते, एवढ्या गडबडीनं उठायची काही गरज होती का तुमची? तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. मग त्यानंतर सायली अर्जुनच्या पायाला मलमपट्टी करते आणि म्हणते, 2 दिवसानंतर आपलं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज संपणार आहे, त्यानंतर तुम्ही काय करणार, तुमचे कामं कोण करणार, असं म्हणते. तेव्हा अर्जुन सायलीकडे पाहतच राहतो. अशाच मालिकेचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद. भेटूया अशा एका नवीन व्हिडिओसह.